नाशिक पोलिसांनी मोठ्या यशस्वी कारवाईत आंतरराज्य टोळीला पकडले आहे, जी मोबाईल आणि लॅपटॉप चोरीच्या गुन्ह्यात गाजलेली होती. या कारवाईत एकूण त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप असा सुमारे पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चाळीस मिनिटांनी ते नऊ वाजेच्या दरम्यान सातपूर जाधव संकुल अशोकनगर परिसरातील सुयोग कलेक्शन येथे चोरांनी दरवाजा फोडून दोन लॅपटॉप चोरी केले होते. सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता, ज्यात भारतीय न्यायसंहिता तीनशे दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक एक कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन चौकशी सुरू केली. पोलिसांना त्यांच्या गुप्त माहितीदारांकडून कळले की दोन संशयित आरोपित रेल्वेने चितूर आंध्र प्रदेशकडे पळून जाण्याच्या तयारीत आहेत. यावरून तात्काळ सापळा रचून रामू बालराज वय चाळीस वर्ष आणि सत्यवेल श्रीनिवासू वय छत्तीस वर्ष यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. आरोपींना अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी नामे आनंद नित्यानंद वय एकोणावीस वर्ष आणि एक विधी संघर्षित बालक यांच्यासह नाशिक शहरातील विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या सहा लॅपटॉप आणि तेरा मोबाईल चोरीची कबुली दिली आहे. या कारवाईत एकूण पस्तीस लाख दहा हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींकडून सातपूर, सरकारवाडा आणि पंचवटी पोलीस ठाण्यात एकूण सहा गुन्हे उघडकीस आलेत. सातपूर पोलीस ठाण्याची नोंद तीनशे दोन हजार पंचवीस आणि तीनशे तीन दोन हजार पंचवीस, सरकारवाडा पोलीस ठाण्याची दोनशे बासष्ट दोन हजार पंचवीस आणि दोनशे त्रेसष्ट दोन हजार पंचवीस, तर पंचवटी पोलीस ठाण्याची चारशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस आणि चारशे चोपन्न दोन हजार पंचवीस नोंदीतील गुन्हे यात समाविष्ट आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस अंमलदारांच्या अथक परिश्रमातून साध्य झाले. नाशिक पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की शहरातील चोरींच्या गुन्ह्यांवर कायम लक्ष ठेवले जाते आणि गुन्हेगारांना कायदेशीर कारवाई घेण्यास काही थांबू शकत नाही.
नाशिक शहर क्राईम ब्रँच युनिट एक टीमने मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit वनकडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बांड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शितापीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वनकडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
The police news bureau, Nashik.